आता आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक नाही वगैरे, त्याच्यावरून आपण किती विश्वास ठेवायचा हा वेगळा विषय, परंतु त्याचा भांडाफोड हा आमचे संत कवयित्रींनी 13 आणि 14व्या शतकामध्ये केला आहे. नागपूरमध्ये आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक नाही वगैरे म्हणणाऱ्यांवर आपण किती विश्वास ठेवायचा असा प्रश्न करत संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी पंतप्रधान मोदींचं नाव न घेता अप्रत्यक्ष टीका केली. तब्बल 7 दशकांनी देशाची राजधानी दिल्ली येथे आयोजित 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. यानंतर दुसऱ्या उद्घाटन सत्रात संमेलनाध्यक्ष डॉक्टर भवाळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोचऱ्या शब्दात टीका केली. लोकसभा निवडणुकीदरम्यान एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये मोदींनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल भाष्य केलं होतं. तुम्ही थकत का नाही असा प्रश्न पत्रकारांना विचारल्यानंतर मोदी म्हणाले, मी आता या निष्कर्षापर्यंत पोहोचलो आहे की माझा जन्म जैविकदृष्ट्या झालेला नाही, मला ईश्वरानं त्याचं कार्य पूर्ण करण्यासाठी पाठवलंय. मोदींच्या या विधानावरून त्यांना बरीच टीकाही सहन करावी लागली होती.